आपल्या E Learning चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता 7वी विषय भूगोल 6वा पाठ नैसर्गिक प्रदेशचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, पुढील विधाने लक्षपूर्वक वाचा, चूक असल्यास विधाने दुरुस्त करून पुन्हा लिहा. 1. पश्चिम युरोपीय प्रदेशातील लोक सौम्य व उबदार हवामानामुळे उत्साही नसतात. उत्तर आहे चूक. पश्चिम युरोपीय प्रदेशातील लोक सौम्य व उबदार हवामानामुळे उत्साही असतात. 2. प्रेरी प्रदेशाला जगातील गव्हाचे कोठार म्हणतात. उत्तर बरोबर. प्रेरी प्रदेशाला गव्हाचे कोठार म्हणतात. 3. भूमध्यसागरी प्रदेशातील झाडांची पाने मेनचट असतात आणि झाडांची साल फार जाड असते. झाडांतील पाण्याचे बाष्पीभवन जास्त होते. उत्तर आहे चूक. भूमध्यसागरी प्रदेशातील झाडांची पाने मेनचट असतात आणि झाडांची साल फार जाड असते. झाडांतील पाण्याचे बाष्पीभवन कमी होते. 4. उष्ण वाळवंटी प्रदेशात उंट हा महत्त्वाचा प्राणी आहे, कारण तो अन्न पाण्याशिवाय दीर्घकाळ राहतो, तसेच वाहतुकीसाठी उपयोगी आहे. उत्तर आहे बरोबर. 5. वाघ, सिंह यांसारखे मांसभक्षक प्राणी विषुववृत्तीय प्रदेशात जास्त आढळतात. उत्तर चूक. वाघ, सिंह यांसारखे मांसभक्षक प्राणी मोसमी प्रदेशात, गवताळ प्रदेशात जास्त आढळतात. प्रश्न 2. भौगोलिक कारणे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, मोसमी प्रदेशात प्रामुख्याने शेती व्यवसाय करतात. उत्तर, मोसमी प्रदेशात निवृत्त मान्सून वाऱ्यापासून ठराविक ऋतूत पाऊस पडतो. या प्रदेशात सरासरी 250 ते 2500 मिलीमीटर पाऊस पडतो. या प्रदेशात उन्हाळ्यातील सरासरी तापमान सुमारे 27 अंश ते 32 अंश असते व हिवाळ्यातील तापमान 15 अंश ते 24 अंश सेल्सिअस असते. मोसमी प्रदेशात ही पर्जन्याची व तापमानाची स्थिती पिकांच्या वाढीसाठी अनुकूल आढळते. त्यामुळे मोसमी प्रदेशात प्रामुख्याने शेती व्यवसाय करतात.
2. विषुववृत्तीय वनांतील वृक्ष उंच वाढतात. त्याचं कारण आहे, विषुववृत्तीय प्रदेशात वर्षभर पाऊस पडतो. तेथील सरासरी वार्षिक तापमान 27 अंश सेल्सिअस व उन्हाळ्यातील सरासरी तापमान सुमारे 30 अंश सेल्सिअस असते. या प्रदेशात पावसाचे प्रमाण हे सरासरी 2500 ते 3000 मिलीमीटर असते. या प्रदेशात सूर्यकिरणे लंबरूप पडतात. भरपूर सूर्यप्रकाश व भरपूर पाऊस या वैशिष्ट्यांमुळे या प्रदेशातील वनस्पती झपाट्याने व दाटीवाटीने वाढतात. परिणामी जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी विषुववृत्तीय वनांतील वृक्ष उंच वाढतात. 3. टुंड्रा प्रदेशात वनस्पती जीवन अल्पकाळ टिकणारे असते. उत्तर, टुंड्रा प्रदेशातील हिवाळ्यातील सरासरी तापमान सुमारे -20 अंश सेल्सिअस ते -30 अंश सेल्सिअस असते. हवामानाची स्थिती वनस्पतीच्या वाढीसाठी पोषक नसते. मात्र उन्हाळ्यातील या प्रदेशातील तापमान सुमारे 10 अंश सेल्सिअस असते. या कालावधीत सूर्यप्रकाश मिळाल्यामुळे छोटी झुडपे, गवत इत्यादी वनस्पती वाढतात. परंतु हिवाळ्यात या वनस्पती अतिशय थंड हवा म्हणून नष्ट होतात. त्यामुळे टुंड्रा प्रदेशात वनस्पती जीवन अल्पकाळ टिकणारे असते. प्रश्न 3. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला आहे, तैगा प्रदेशाचा विस्तार कोणत्या अक्षवृत्तांच्या दरम्यान आहे? उत्तर, तैगा प्रदेशाचा विस्तार सुमारे 55 अंश ते 65 अंश अक्षवृत्तांच्या दरम्यान आहे. 2. सुदाम प्रदेशातील कोणतेही 3 तृणभक्षक प्राणी सांगा. त्यांच्या स्वसंरक्षणासाठी निसर्गाने कोणती व्यवस्था केली आहे? उत्तर, सुदाम प्रदेशातील तृणभक्षक प्राणी जिराफ, झेब्रा, कांगारू. आणि त्यांच्या स्वसंरक्षणासाठी निसर्गाने केलेली व्यवस्था. सुदाम प्रदेशातील तृणभक्षक प्राण्यांना निसर्गाने चपळ पाय दिले आहेत. मांसभक्षक प्राण्यांनी शिकारीसाठी हल्ला केला असता तृणभक्षक प्राण्यांना त्यांच्या चपळ पायांनी मांसभक्षक प्राण्यांपासून अत्यंत वेगाने दूर पळणे शक्य होते व त्यामुळे त्यांना स्वतःच्या जीवाचे रक्षण करता येते. 3. मोसमी प्रदेशांखाली दिलेली वैशिष्ट्ये कोणती?
उत्तर, मोसमी प्रदेशात उन्हाळ्यातील सरासरी तापमान सुमारे 27 अंश सेल्सिअस ते 32 अंश सेल्सिअस असते. हिवाळ्यातील तापमान सुमारे 15 अंश ते 34 अंश सेल्सिअस असते. मोसमी प्रदेशात नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून ठराविक ऋतूत पाऊस पडतो. पावसाचे प्रमाण सरासरी 250 ते 2500 मिलीमीटर असते. या प्रदेशात पावसाचे असमान व अनिश्चित वितरण आढळून येते. मोसमी प्रदेशात अनेक लहान लहान असंख्य खेडी आढळतात. या प्रदेशातील लोकांच्या अन्नात व पोशाखात विविधता आढळते. या प्रदेशातील बहुतांश लोकसंख्या प्रामुख्याने प्राथमिक व्यवसायात गुंतलेली आढळते. या प्रदेशात पानझडी व निमसदाहरित वने आढळतात. या प्रदेशात पावसाच्या वितरणानुसार वनस्पती प्रकार दिसतात.